ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्रावण महिन्यात मिती ग्रुप माध्यमातून गेली दहा वर्ष उत्तरा मोने राज्यभर पाककला स्पर्धेचं आयोजन करतायत. यावर्षी या स्पर्धेची प्राथमिक फेरी नुकतीच पूर्वेकडील आदित्य सभागृहात संपन्न झाली. स्पर्धेच्या पहिल्याच फेरीत डोंबिवलीकरांची मिळालेली उत्स्फूर्त साथ आयोजकांना खूप मोलाची ठरल्याचं उत्तरा मोने यांनी स्पष्ट केलंय. स्पर्धेत ऐश्वर्या पुणेकर तांदळाची गुलाबाची फेणी, श्वेता बाम उकड चुरोज, स्नेहा महाडिक कलिंगड डोसे सरनोळी, Purti Sawant rice threaded mushroom stuff, Priyanka Sawant rice मेथी मोरिंगा लाडू यांच्या पदार्थांची निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. या पाककला स्पर्धेत तांदळापासून पदार्थ करायचे होते. स्पर्धकांनी त्यानुसार विविध पदार्थ केले होते. पदार्थभोवती सुंदर असं डेकोरेशन केल्यानं पदार्थ अगदी उठून दिसत होते. सर्व स्पर्धकांनी केलेले पदार्थ अतिशय चविष्ट आणि लक्षवेधी असल्यानं स्पर्धेतील परीक्षकांना परीक्षण करताना योग्य न्याय देण्यासाठी मोठी कसरत करावी लागल्याचं खुद्द परीक्षक सांगत होते. सदर डोंबिवलीतील पाककला स्पर्धा प्राथमिक फेरी कविता गावंड यांच्या माध्यमात घेण्यात आली. यासाठी त्यांना लीना शिर्के यांची मोलाची साथ मिळाली. तसेच परीक्षक म्हणून जान्हवी सप्रे, भाग्यश्री लेले, डॉक्टर रेश्मा बाबरे, आरती निजाबकार, विभा सप्रे, पल्लवी समेळ, पराग बापट, अमृता केळकर यांची महत्त्वाची भूमिका होती. स्पर्धेबाबत उत्तरा मोने म्हणाल्या, या पाककला स्पर्धेचे हे दहावे वर्ष आहे. या दहा वर्षात कितीतरी महिलांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. या दहा वर्षात कितीतरी महिलांनी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलाय. डोंबिवलीत ही प्राथमिक फेरी होत आहे. पाककलेला प्रोत्साहन मिळावं म्हणून ही स्पर्धा घेण्यात आली आहे. महिलांबरोबर पुरुषही आता या पाककलेकडे जोडले जात आहेत.
महिलांनी त्याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे नातेवाईकांनी त्यांचं जे काही सहभाग आहे ते बघण्यासाठी इथे आलेले आहे. गेले दहा वर्ष आपण हा कार्यक्रम आयोजन करतोय पाककला स्पर्धेचा. उत्तर उत्तराताई मोने यांच्याबरोबर आपण सहयोगाने हा कार्यक्रम राबवतो.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.